आज हिला गर्भाचं ते ड्रेस घालून तो लुक केला आणि व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण हिचं मूडच नाही आहे. मी व्हिडिओ देईन देईन तुम्हाला दोन तीन यूट्यूबवर टाकून देईन. खूप मुश्किलनं घेतलं आहे दोन तीन व्हिडिओ. एक मिनटं दाखवते तुम्हाला कशी दिसत आहे ही. हा खूप आधी घेतलेला ड्रेस, जेव्हा ही सहा सात महिन्याची होती तेव्हा तो ड्रेस आत्ता झालेला. इकडे बघ माई.
मम्मी वगैरे घेतले तो आहे का?
हो माई, सोनूभाऊच्या लग्नाच्या वेळेस घेतले नाही का तो ड्रेस आहे हा. हो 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 ठीक आहे. ऐकले गाईस, हिची भाषा ऐकले ना, समजलं ना तुम्हाला काय म्हटले मला पण सांगाल. <laughs> नाही आहे अक्कू नाही आहे तिकडे. कुत्र्याला पाहिलं की भ भ भ अशी म्हणते ती, तिला माहित आहे की कुत्रा असं म्हणते म्हणून. हो ना बाळा? हम्म, काय? हो हो ठीक आहे. कुठे आहे बाबा? बाबा झोपून आहेत. दोन तीन दिवस झाले खूप चिडचिड करून राहिले, व्यवस्थित राहतच नाहीये. माई ग, काय झालं बेटू तुला? गोड मा गोड गोड दिसत आहे छान. अले माझे छोना वे छोना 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 छोना. ए तिच्या नानूकडे गेली मस्ती करायला. काय करत आहे तू? ये ड्रेस चेंज करून देते ये बाळा. ही जी चेअर आहे ना तिला बर्थडे मध्ये गिफ्ट आलेली आहे. आणि हो गिफ्ट आले आहे तिला, तो पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करून देईन पटकन. आता डान्स करत आहे, याच्या आधी व्हिडिओ काढत होतो तर नव्हती करत.
परत तेच कसं परत तेच पागल पोरे.
ए तेवढा जोरात नको मारू ना रे.
क्लिप कट करशील मी काय. ये ये ये. आ कत्ता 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 कत्ता.
बाय. थांब रे, हात काढ. गेली.
ए ए ए dance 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 डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डान्स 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 डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका
डान्स कर ना का. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डान्स डान्स डिंक डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए ए ए ए ए ए ए ए ओ डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए ए ए ए ए ए.
चला तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.